शेतकरी कामगार पक्षाचे माजी आमदार पंडित पाटील व जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष ॲडव्होकेट आस्वाद पाटील यांनी बुधवारी 16 एप्रिल रोजी भाजपमध्ये पक्षप्रवेश केला आहे. यानंतर आता शेकापच्या हजारो निष्ठावान कार्यकर्त्यांनी शेकापचे सरचिटणीस माजी आमदार जयंत पाटील यांच्या निवासस्थानासमोर जमवून आम्ही तुमच्यासोबत असल्याची ग्वाही दिली आहे. ज्यावेळेस ज्यांनी पक्षासोबत, विचारांसोबत गद्दारी केली, त्यांना शेकाप कार्यकर्ता माफ करणार नाही. कुणाच्याही जाण्याने ही पुरोगामी चळवळ थांबणार नाही. निष्ठावंत कार्यकर्त्यांच्या विचारांचा कधीही कोणी पराभव करू शकणार नाही, असा विश्वास माजी आमदार जयंत पाटील यांनी व्यक्त केला आहे. शेतकरी, कष्टकरी, कामगारांसाठी ज्या स्वर्गीय नारायण नागू पाटील, स्वर्गीय प्रभाकर पाटील आणि स्वर्गीय दत्ता पाटील व स्वर्गीय मीनाक्षी पाटील यांनी संपूर्ण राज्यात पुरोगामी विचार रुजवला, ज्यांनी शेतकऱ्यांना जमिनी मिळवून दिल्या, जिल्हा शिक्षणाचे द्वार खुले केले, त्यांच्या विचारांशी प्रार्थना करून पुरोगामी विचार पायदळी तुडवून जे प्रतिगामी विचारांसोबत जात असतील, आपले विचारच विकत असतील, त्यांना जागा दाखवल्याशिवाय शेकापचा निष्ठावंत कार्यकर्ता गप्प बसणार नाही. निवडणुकीत प्रत्येक वेळी आघाडी करताना पक्ष वेगळेच असतील, मात्र विचार एकच होता. सत्तेसाठी विचारांशी गद्दारी करणाऱ्यांच्या पाठीशी शेकापचा निष्ठावंत कार्यकर्ता नाही, हे आजच्या हजारोंच्या उपस्थितीवरून स्पष्ट झाले असल्याचं प्रतिपादन शेकापचे सरचिटणीस जयंत पाटील यांनी केलं आहे.
मी अशी एक टीम रोज आम्ही पंचायत समितीमध्ये बसायचो आणि पैसे कोणाकडेच नसायचे. एसटीने मी पेल्यारी इथे यायचो, शंकरराव पण एसटीने यायचे आणि दोन ताटामध्ये चार लोक जेवायचो.